नाद नाही करायचा, नाद करते काय. आम्ही जिकडे जातोय तिकडे यावंच लागतंय.
Hello guys, welcome to my channel. तर मी आज आलोय मुंबईला. तर आमची लॉंग ट्रिप आहे, सगळेजणच आहेत. नेल आहे, मी आहे, आत्या, मंदार दादा आणि आम्ही आज चालू फिरायला. सांगणार नाही कुठं जाणार आहे फिरायला, तिकडे गेल्यावर दाखवेन. ही माझी बॅग. चल चल, सरत नाही. प्लॅटफॉर्म क्रमांक सहा वर गाडी लागलेली आहे आमची. लागली म्हणजे अजून आली नाही. आणि आता आम्ही तिकडे चाललोय.
काय
कुठं काय
नाद नाही करायचा, नाद करते काय. आम्ही जिकडे जातोय तिकडे यावंच लागतंय.
आताच वेडी झाली ती, एवढ्या स्वप्न पूर्ण होणार ना तिचं या बाबतीत.
येस, दोन हजार एकोणीस पासून तर माझं ड्रीम आहे मला तिकडे जायचंय.
फुल एक्सायटेड. लॉकडाऊन मध्ये तेच ठरवत होती ती की कसं पोहोचणार मी तिथपर्यंत.
कसं पोहोचणार, कसं जाणार, कधी जाणार फायनली. नाही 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 बोलू नको.
सिक्रेट आहे, रिव्हील होणार आहे असं.
आता तुला कसं वाटतंय?
छान.
हा, मस्त वाटतंय. पुढ नेक्स्ट ट्रिप आपण दुसरीकडे काढणार आहे, माहिती आहे ना? छान वाटतंय.
Over excited person.
Yes, पण डोकं खूप दुखतंय.
पण आमच्याकडे रूमचा पत्ता नाही.
हा, आणि रूमचा पत्ता नाहीये.
हेच बोललं की तिचं डोकं दुखतं. ते ऑडियन्सला नाही भेटणार ना.
ऑडियन्स मीच आहे.
ऑडियन्स पण मीच आणि बनवणारी कॉन्टेंट क्रिएटर पण.
कॉन्टेंट क्रिएटर पण मीच, कॉन्टेंट पण माझ्यावरती, ऑडियन्स ऑडियन्स पण मीच. ठीक आहे, तर भावाच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. Bye bye.
नाही व्हिडिओ व्हिडिओ काय? अरे ही चोर आहे, व्हिडिओ चोरते नंतर. अशी लोकांमध्ये फोन काढत नाही. हो. अरे कॅडबरी खायला लागली सकाळ सकाळ माझ्यासोबत.
तुला कॅडबरी घेतलेली.
अरे वेदूला कॅडबरी घेतलेली होती आणि माझ्या काय मनात नाही, आणि डायरेक्ट फोडलेली एक खाल्ली. आणि म्हणते मला पण दे, मला पण दे. तिने पण खाल्ला.
अरे तू ह्यांनी काय काय केला, ह्यांनी काय काय केला?
केळाचे वेफर्स, दोन केळी, नारळ पाणी.
मग नारळ पाणी पोट भरतोय आकाश. तर आमची ट्रेन आलेली आहे गाईज. ही आमची ट्रेन लाल लाल आणि रास गर्दी आहे पण. टॉर्च कशी काय चालू झाली? टॉर्च चालू झाली बाई.
एस सिक्स एस हा ब- हा येईल तो आपला.
एस फाय एस फोर मध्ये आता आमची आहे. अरे हे बघ इथंच आहे.
हे काय
आणि आमचा यो डबा आला आहे आणि आता आम्ही आता चढणार आहोत झापूक झुपूक.
येईल?
तर बाय गाईज, बाय बाय. काय डिस्कशन
प्रतीकला आणि गौरीला तिकडे पाठवायचं,
कुठं?
लोअर आणि अप्पर. आपल्या सगळ्या वरती जात
कुठे वरती आहेत आपल्या?
काय नाही ते ना चाळीस नंबरचं नाही ना.
तर सगळं ऍडजस्टमेंट चाललंय सीटचं.
Six six.
नाही काय बोललीस
अरे तुम्ही सीट ऍडजस्ट केलं तर तुम्हाला मज्जा नाही करता येणार काय?
तुला मज्जा करायची नाही ना, गोलांटी तेवढ्या घे मधनं.
सर्कस मध्ये नाहीये मी, मी ट्रिपला चालले.
काय रे, जिम्नॅस्टिक करत स्टार्ट कर, गोलांड कर.
बघ मध्ये रिकाम आहे इकडं पण, इकडं नाही, इकडं रिकाम आहे. चालू
ती मध्येच कुठं फोर्टी फाय दिली आपल्याला येड्यासारखं.
एवढा चॅप्टर आहेस ना की आधी तू विचार केला तुला काय बोलायचंय.
आमचं आधी झालेलं बोलून.
मी बा मी नाही, मी भाव दिला नाही ना म्हणून तो तिकडे गेला, माहितीये काय?
हे
मी देणारच नाही, मी तुला कंटेंटच देणार नाही. ती फसली.
हट, काय फसते मी?
तू अजून
काढून ठेव,
तिला तुझ्या
डोकं दुखतंय काढून ठेव.
खायचं असेल ना.
राग आला की बरोबर बोलणार बघ. थांब जरा.
ए मग ही एक काम करे, ही वरची दे मग,
पण तुझं काम नाही
हा उठवड्या घ्या जा.
आपलीच आहे ना.
स्टार्ट आहे की नाही?
आणि मध्ये ठोका आहे एकमेकीला.
पहिला कोण येत आहे?
तर दोघांचं झालं का ऍडजस्टमेंट?
काय काय
पहिला कोण येत आहे?
हा नंबर काढूया आपण.
ही फोर्टी फाय जी आहे ना, फोर्टी फाय ती कुठे आहे?
ह्यांचं एकदम गंभीर डिस्कशन चालू आहे.
मिडलला आहे. आणि एक लोअरची भेटते ना आपल्याला, मग त्याला ही दे ना, फोर्टी दे ना त्याला. तो जो येणार आहे तो लोअर देणार आहे आपल्याला कुठे फोर्टीला.
गेला ना, मग ते दोघं मित्र तुझे तिकडे झोपणार आहेत, बरोबर? आता आपलं इथं आपण सगळेजण किती सीट आहे आता आपली? आठ जण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, नऊ जण झालो. बस झालं काय? एक, दोन, तीन, चार, हा ही नाही ना आपली. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, बरोबर ना?
हे गणित चुकीचं आहे.
मग ह्यांना तिथे वरती पाठवूया. ते जातात तिथे वरती. आपली वरती असेल तर आपली वरती वरची फिफ्टी एट फिफ्टी नाईन. हा.
अरे अजून खाली काय बरंच काय काय आहे हे बघ.
अरे भरपूर जण आहे ना आपण. अरे ती बोलते काय कमी नाही पडली पाहिजे.
ते बोलते भूक लागलीच नाही पाहिजे आजपर्यंत.
बरोबर आहे.
म्हणजे काय?
आपली जर्नी इतकी मोठी आहे तर आपल्याला तर खाणं कमी नाही पडलं.
सतरा तासांचा प्रवास एकदम सुखाचा आणि
आणि त्यात आम्ही दोघी. अरे एकदम सुखाचा आणि एनर्जी राहिली पाहिजे म्हणून घेतलाय.
आणि भरपेट झाला पाहिजे. गाईस गाल दुखायला लागलेत.
कंदमुलं गोरकेन
तुला व्हरायटी भेटणार आहे आता.
उपासाची व्हरायटी.
ते काढ, ते काढ. बाहेर वास काय तो आज इथंच ट्रेन मध्ये एका कॉर्नरला टाकलंय बघ.
कंदमुळं काढ. त्या डब्यात असेल.
तुला कंद बंद करून खाली पडले.
कंदमुळं घेतलं नाही आता गौरी.
प्लीज मला खायचंय. तू बंद कर ना.
नाही घेतले पण
मला खायचंय.
पकड ना, सॅनिटायझर काढून देते.
हे बंद करा, बंद कर, चल. घे सगळीकडे हे करशील आणि इथं सॅनिटायझर दाखवते लोकांना.
आता मी हात धुवून जेवते. असू दे आता ते आपण प्रिकॉशन.
व्हिडिओ घेतोय.
आणि अशी जशी नाही, डायरेक्ट युट्यूबला दिसते.
टाक, सगळे एकत्र नको टाकू. पार्ट वन, पार्ट टू असे.
पार्ट वन ट्रेन मधली.
हा, ट्रेन मध्ये मस्त. मी तुला बघ, तुला शिकवते. तू भरपूर चांगलं आहे.
हो हो चांगलं. ही माझी गुरु आणि हा उपास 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 चालू झालाय.
उपाशी माणूस.
आणि बघ,
अरे एक ते भूक लागली. डोकं दुखते माझं.
आणि बारकाच दिलाय एकदम. उपास चालू.
अरे ज्याला उपवास आहे.
दाखव इकडे, इकडे दाखव.
ही तर काय वेगळंच आहे. खिचडी खाऊन घ्या, आमचा उपवास.
आणि हे उनोचे कॅट्स
त्यांचं येऊ दे, त्यांना भूक लागली.
दोन नाही मिक्स करायचे असतात.
फिरत
करून दाखवते.
आता आम्ही रूल वाचणार आहे पहिले, कारण आम्ही एकदम एक्सपर्ट नाही त्याच्यात.
हा आणि काहीतरी करते. हा जादू दाखवते, जादू ही बघा.
पहिले रूल्स काय ते समजून घ्या. हा, जादू दाखवते.
जादू नाही,
हे रूल्स काय सांगा.
rules is no rule.
rules याच्यात, rules dangerous आहे त्याच्यात.
<laughs> ती कोणी रूल्स नाहीये.
चला,
वा वा भेटते नवीन पत्ते वाकडं करून टाकला.
जमतंय जमतंय, काहीतरी जमतंय. पकाव.
आणि काय आहे, ग्रीन आहे ना.
आमचं पण वाचत काय ब्लू पाच पाच पाच
भैयाला डिस्टर्ब केला जरा, भैया पुढं
काय करू?
काय मध्ये आला आता काय. आमच्या उनो मध्ये भैया आहे चुनोचा. नेलवर लक्ष ठेवा, नाही तर मध्ये दोन घास खायला.
एक चमचा तोडणार.
बघू दे कसा टेस्ट लागते म्हणेल. टोपडा बघ कसा दिसतोय, टोपडा बघ.
थंडी काश्मीर मध्ये आल्यासारखी.
डोकं माझं जरा थांबलंय जरा.
इकडे बघ नेल.
चला, आता झाकण नेता गावात काय
मी जेणेकरून झाडाला चांगली
काय बोलतोय काय बोलतोय, हा बोला.
झाकण घे तुझं बघ.
चमचा आहे का मी तिकडे
तो तो झाकण तो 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 लाल
अरे नेलच्या हातात हा डबा कशाला दिला हो?
मागे बरोबर गौरा याच्यावर मी ठेवते ताट.
काय दादा आपण सुरत सिटीत पोहोचलोय. सुरत सुरतला पोहोचलोय.
अरे शॉर्ट
कुठला स्टेशन आहे?
हा पुढे
इंदावन सिटी स्टेशन. आणि इकडं बघा किती क्लीन आहे. आणि आपल्या इकडं महाराष्ट्रात
काही नाही गेला
इंदावर सिटी. कोण खेळतो या सिटीत? एक कोणतरी प्लेअर आहे, प्रो मध्ये खेळतो. Rajasthan.
हा काढ.
Hello guys, welcome to my channel. तर आता आम्ही स्टेशनला उतरणार आहे, मथुरा जंक्शन. आणि ही सगळी आमची बॅग काढायची तयारी. एवढ्या बॅग आहेत अजून याच्यात बाहेर,
त्याची काढली का?
आणि एवढी रास गर्दी.
हॅलो गाईज, तर आज आम्ही पोचलोय मथुरा जंक्शन. तर फायनली पोचलेलो आहे आता. सगळेजण गाड्या चालवत आहेत. पडली. हे आलेत पाठीवर आमच्या ऑटो ऑटो करायला. ऑटो घ्या, ऑटो घ्या, आमचे ऑटो घ्या. वीस रुपये, वीस रुपये. आणि इकडं सगळं ऊन आहे आणि घाम आलाय बाईला, आपल्या घाम आलाय. तर आता आम्ही हा वृंदावन जायला डमडम केलेला आहे. पर सीट तीनशे रुपये, तीस रुपये, सॉरी तीनशे नाही तीस रुपये. आणि आमची पब्लिक
ही जागा आहे काय त्यांना टाक ना ती मोठी त्याची.
एवढे जण आम्ही आणि मी पण त्यांच्या मास्टर माइंड पहिला बसलाय जाऊन.
मी बाई माझी जागा
आणि हा म्हणतो एका ह्याच्यातनं पंधरा जण येणार. चला
सगळे जण दहा जण कसे बसणार आहे तुम्हाला दाखवतो आम्ही की दहा जण कसे बसतोय आता ह्या ऑटोत.
चला, झापूक झुपूक.
एका ऑटोत दहा जण बसलाय.
आम्ही मी पुढं
चला बाई मंदार प्रतीक
आणि मी सीट पकडली माझी पुढं. दिसतंय का? ओके मध्ये काम पच्चीस.
प्रतीक इकडून ये तू.
आणि ही आमची मंडळी.
नाही तिथे आहे बसायला तो बसतो
अरे तो बारीक तिकडे बसेल ना मंदार.
प्रणू.
पाठी हाकलवला नाही म्हणतो पाठी जाऊन बस, इथं पुढे जागा नाही. म्हणून तो पाठी आलोय मी.
आणि त्याला वाटतं ती खूप जाड आहे.
आणि म्हणतो मला तू जाडा आहेस, तू पुढे नको बसू, जागा होणार नाही
आणि तुझ्यामुळे पुढे जाता येणार नाही.
म्हणून.
मी एकदम कम्फर्टेबल बसले.
दिसत नाहीस पण
छोटीशी छोटीशी.
मला जागा एकदम कमी वाटते, जास्त नाही लागत, एकदम कम्फर्टेबल.
तिला तर ना वडापावची आठवण येते.
हो काय?
मग गुरु सांगत होती वडापाव हवाय.
मग काय इकडे खायला नाही भेटत काय नाही.
काल काल तिचा उपवास आहे, तिला भेटला नाही रे खायला.
कालचा उपवास आज कंटिन्यू झालाय.
कडक उपवास केला.
लास्ट टाइम आहे ना, आम्ही इथून चालत बाहेर सब पता है.
डोकं थांबलंय दुखायचं.
मुंबई पता है मुंबई?
क्रॉसिंग काय केले ते डोकं जोर आलाय.
हाँ तो कोकण नहीं मालूम? कोकण कैसे नहीं मालूम?
एकला टाका रे.
उधर से आए हैं हम, कोकण से आए हैं हम. हाँ सर्च करो गूगल पे कोकण, समझ में आएगा फिर.
एक राम मंदिर वाला है.
राम मंदिर कौन?
ये राम मंदिर वाला.
अच्छा एक एक जन है वो राम मंदिर में रहते हैं, अयोध्या में रहते हैं.
अयोध्या अयोध्या राम मंदिर.
गुरुदेव मंदिर, गुरुद्वारा.
हा आहे.
अरे वो जय गुरुदेव वाले हैं ना, तो सब उनका है.
वरती करू.
हाय बाय.
हा धर धर. गाईज, मी पोचलो. आता हा दुसरं टेम्पो पकडलेला आम्ही, डमडम प्रेम मंदिरकडे जातो आता आम्ही. आणि सगळेजण कंटाळलेत. गाईज, कंडिशन कंडिशन चेक करा सगळ्यांची. डाऊन, कटाळा आलाय सगळ्यांना. हॉटेल शोधतोय. गाईज, हे बघा, प्रेम मंदिरचा कलश दिसतोय. दिसतोय काय? रात्री होत. गाईज, फायनली आम्ही रूम चॉईस केलेली आहे आणि थर्ड फ्लोअरला आणि सगळेजण चढतात, लिफ्ट नाही, दम लागला. आणि ह्या दोन रूम, दोन रूम ना, इकडची एक रूम आणि इकडची एक रूम. लाईट लावा. काय रे भाई, लाईट आहे की नाही? हाय हाय. तर रूम आहे चांगले आहे. ओके, आता बाल्कनीतनं बघू व्ह्यू कसा दिसतोय. हा बोलो, लॉक झाला की काय दरवाजा? हा, ओके, काम पच्चीस. आणि हा आपला व्ह्यू आहे रूमचा. तर काम एकदम पच्चीस झालेलं आहे आणि यावर रूम घेतलेली आहे वृंदावनमध्ये. गाईज,
ए, तुम्ही कुठे आलात?
आणि हा क्राऊड पूर्ण वृंदावनचा. आणि प्रेम मंदिर दिसत नाही, इथंच आहे पुढे. आता आपण इथं आणून टाकले आहे ना.
तर गाईज, ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye. आणि वृंदावन पूर्ण तुम्ही पण फिरायला या, खूप खूप सुंदर आहे. तर ब्लॉग आता इथेच एंड करतो. Bye bye.